आज आपण ओरल कॅन्सर्सच्या सबटाईप्सविषयी किंवा हिस्टॉलॉजिकल टाईप्सविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी Dr. Parag Watve, head and neck cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. So तुम्ही squamous cell carcinoma, melanoma, lymphoma, sarcoma याच्यासारखे शब्द ऐकले असतील आणि त्यांनी कन्फ्यूज झाला असाल की या सगळ्याचा अर्थ काय, हे काय वेगवेगळे प्रकार आहेत, हे सगळे टप्पे आहेत, एक्झॅक्टली याचा अर्थ काय. तर आज त्याच्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. इथे जाण्यापूर्वी आपण cancer म्हणजे काय ह्याच्यावरती एक मिनिट बोलूया. सो आपल्या शरीरातील पेशींची वाढ होत असते आणि एका पर्टिक्युलर त्यांचा जीवनकाल संपला की त्या पेशी नष्ट होतात आणि त्याची जागा नवीन पेशींनी घेतली जाते. सो हे एका व्यवस्थित सिस्टीमनी हे कंट्रोल्ड गोष्टी असतात. या सिस्टीममध्ये एखाद्या पेशीचा अंत कधी होणार, ती पेशी कधी नष्ट होणार हे पण ठरलेलं असतं. काही कारणांमुळे, काही जेनेटिक म्युटेशन्समुळे किंवा काही इतर कारणांमुळे ही नष्ट होण्याची प्रक्रिया जर थांबली तर काय होईल, तर ही पेशी कधीच मरू शकणार नाही आणि मग ती पेशी तिथेच तशीच राहील, त्या पेशीची वाढ होत राहील आणि जी नवीन तयार झालेली पेशी आहे ही पण कधी मरणार नाही. सो अशा प्रकारे एकाच्या दोन, दोनाच्या चार, चाराच्या आठ अशा एक्सपोनेन्शियली या पेशी वाढत जातात आणि या अशाच वाढलेल्या ज्या कधीच मरू शकत नाहीत अशा पेशींच्या गाठीला आपण cancer म्हणतो. सो शरीरातील कुठल्याही पेशीला हा cancer हा आजार होऊ शकतो. सो तुम्हाला ब्रॉडली माहिती असेल की आपल्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी आहेत. त्याच्यामध्ये तोंडाशी आपण मेनली विचार करायला गेला तर तोंडाला आपल्या लायनिंग असतं, हा म्युकोजल लायनिंग जे पिंक आपल्याला आतमध्ये दिसतं, सो ते बनलेलं असतं इपिथेलियमने. त्याच्याचबरोबर जिभेमध्ये किंवा गालामध्ये स्नायू असतात, सो जे असतात मसल्सचे बनलेले. आपली त्वचा असते, त्वचेमधले जे बाकीचे कॉम्पोनंट्स असतात ते पण ह्या चेहऱ्यावरच्या त्वचेमध्ये असतात, तसेच ते काही प्रमाणात आतल्या म्युकोजल लायनिंगमध्ये पण असतात. आणि त्याच्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे लिम्फ नोड्स किंवा लिम्फॅटिक सिस्टीम, जे आपलं अशुद्ध रक्त आहे किंवा काही गोष्टी ज्या अशुद्ध रक्तातून जाऊ शकत नाहीत त्याच्यासाठी एक पॅरलल ड्रेनेज सिस्टीम म्हणूया आपण आपल्या शरीरामध्ये असते, त्याला लिम्फॅटिक सिस्टीम म्हणतात. सो अशा वेगवेगळ्या यंत्रणा या सगळ्या आपले शरीर चालू ठेवत असतात. सो या प्रत्येक प्रकारच्या पेशीमधून होणारा cancer हा वेगळ्या प्रकारचा असतो. सो जे तोंडाचं लायनिंग असतं त्याच्यामध्ये मी म्हटलं की इपिथेलियम असतो, त्याच्यामध्ये तयार होणारा cancer हा स्क्वामस सेल कार्सिनोमा या कॅटेगरीमधला असतो. जे मसल्स असतात त्याच्यापासून तयार होणारा किंवा ज्याला आपण सॉफ्ट टिश्यू कॉम्पोनंट्स म्हणतो, मसल, कनेक्टिव्ह टिश्यू, हाडं, याच्यापासून तयार होणाऱ्या कॅन्सर्सना सार्कोमा ही ब्रॉड कॅटेगरी आहे.
जे त्वचेचे cancer असतात, त्वचेमध्ये आपली त्वचा किती काळी किंवा किती गोरी होणार ह्याच्यासाठी मेलॅनोसाइट्स असतात. सो त्याच्यामुळे तयार होणारा cancer हा मेलॅनोमा या कॅटेगरीतला असतो. त्याचप्रमाणे मी मगाशी म्हटलं त्याच लिम्फॅटिक सिस्टीममधल्या जे लिम्फनोड्स असतात त्याच्यामध्ये तयार होणारा cancer हा लिम्फोमा या कॅटेगरीतला असतो. सो असे ब्रॉडली कार्सिनोमा म्हणजे जे इपिथेलियमपासून तयार होणारे, सार्कोमा म्हणजे जे कनेक्टिव्ह टिश्यू किंवा स्नायूंपासून तयार होणारे आणि लिम्फोमा म्हणजे जे लिम्फॅटिक टिश्यूपासून तयार होणारे, अशा या ब्रॉड कॅटेगरीज आहेत आणि हे त्याचे इतर सबटाईप्स आहेत. प्रत्येकाचे काही स्पेसिफिक कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. सो तोंडामध्ये सगळ्यात कॉमनली आढळणारा, ऑलमोस्ट 95% वेळेला आढळणारा cancer हा स्क्वामस सेल कार्सिनोमा या टाईपचा असतो, जो म्युकोजल लायनिंगपासून तयार होतो, ज्याच्यामध्ये इपिथेलियम असतो. सो याची अनियंत्रित वाढ म्हणजे स्क्वामस सेल कार्सिनोमा. सो त्याचं कुठल्याही प्रकारचं इरिटेशन झालं म्युकोजाचं, जे स्पेशली तंबाखूमुळे किंवा शार्प दातामुळे किंवा इतर कुठलीही जखम जी सतत होत राहते याच्यामुळे जर झालं तर हा स्क्वामस सेल कार्सिनोमा या टाईपचा आजार आपल्याला होऊ शकतो. स्नायूमधला cancer हा मी मगाशी म्हटलं तसं सार्कोमा या कॅटेगरीमध्ये येऊ शकतो. हे cancer जनरली त्वचेच्या खालच्या भागामध्ये असतात, स्नायू हे डीप असतात त्यामुळे ते पण आतल्या भागामध्ये असतात, त्यामुळे एक गालामध्ये येणारी सूज किंवा आतल्या बाजूला वाढ होणे अशा प्रकारे येतात आणि ते वरून फुटलेली जखम किंवा अल्सर असं त्याचं प्रेझेंटेशन नसतं, तर फक्त एखादी ग्रोथ म्हणून ते दिसतात. मेलॅनोमा हा खूप टिपिकल असतो. मेलॅनोसाइट्स मी मगाशी म्हटलं तसं आपली त्वचा किती गोरी किंवा काळी होणार आहे ह्याच्यावरती नियंत्रण असतं त्याचं. सो हे मेलॅनोसाइट्सपासून तयार होणारा मॅलिग्नंट मेलॅनोमा हा प्रकार हे एकदम कॅरेक्टरिस्टिकली डार्क ब्लॅक लिजन्स असतात, एकदम काळे लिजन्स असतात, जे अगदी नजरेला दिसता क्षणी डॉक्टर ओळखू शकतात. लिम्फोमा हा मी म्हटलं तसं लिम्फनोड्समध्ये होतो, त्यामुळे मानेमधील अवधानांमध्ये गाठी तयार होणं, मानेमध्ये मल्टिपल छोटे छोटे किंवा एकच मोठी गाठ तयार होणं हे या लिम्फोमाचं लक्षण असू शकतो. सो या प्रकारचे कुठलीही लक्षणं जर आपल्याला सापडली, आपल्याला आढळली तर आपण त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. सो तोंडामधील कुठलीही जखम, कुठलाही अल्सर जो बरा होत नाहीये, मानेमध्ये येणारी गाठ किंवा तोंडामध्ये येणारी गाठ जी अल्सर नाहीये पण आतमध्ये सूज आहे, तर अशा प्रकारची कुठलीही गाठ हे या व्हेरियस टाईप्सपैकी कुठल्या एका cancer चं लक्षण असू शकतं. सो अशी लक्षणं दिसल्यास त्वरित आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. पुन्हा एकदा याविषयी काही तुम्हाला शंका असतील, अजून काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा किंवा खाली कमेंटमध्ये पोस्ट करा. Thank you.